घरोघरी तिरंगा अभियानानिमित्त जालन्यात काढण्यात आली सायकल रॅली. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्त यांच्यासह जालन्यातील नागरिक मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी. देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुमला. राज्यात दिनांक 9 ते 15 ऑगस्ट या कालावधीत घरोघरी तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. त्यानिमित्ताने आज दिनांक 9 ऑगस्ट रोजी सकाळी 7:30च्या दरम्यान जालन्यात महानगरपालिकेच्या वतीनं सायकल रॅली काढण्यात आली आहे. जालना शहरातील मामा चौक इथून या रॅलीला प्रारंभ झाला. जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्यासह जालना महानगरपालिकेचे कर्मचारी आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने या सायकल रॅलीत सहभागी झाले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी हिरवा झेंडा दाखवून सायकल रॅलीला सुरुवात केली. यावेळी देशभक्तीपर घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. महाराष्ट्रात घरोघरी तिरंगा अभियान दिनांक 9 ते 15 ऑगस्ट या दरम्यान राबवण्यात येत असून केंद्र शासनाने सन 2022 पासून हर घर तिरंगा घरोघरी तिरंगा अभियान सुरू केलंय. यावर्षी या अभियानाचं हे तिसरं वर्ष आहे. या अभियानाच्या निमित्ताने जालन्यात 15 ऑगस्टपर्यंत विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले असल्याची माहिती जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
महानगरपालिकेच्या वतीने सायकल रॅली काढण्यात येते, काय सांगाल सर?
आज जालना महानगरपालिकेतर्फे महास्वच्छता अभियानांतर्गत सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलं आहे. खूप सुंदर आणि उत्साहाचं वातावरण इकडे दिसत आहे. स्वच्छताचा तसेच पर्यावरणला त्याच्याकडून बेनिफिट होऊ शकते. प्लस सायकलिंग केले की आपली स्वतःची हेल्थ पण चांगली राहते. तर सायकलिंग 3 in 1 हे आपला एक टूल आहे आणि सर्वांनी याचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे.
Thank you sir. आयोजन करण्यात आले महानगरपालिकेच्या वतीने, काय सांगाल सर?
आपलं 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान आपण आता विविध उपक्रम राबवणार आहोत आणि या अनुषंगाने आज सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. यासोबतच सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याच पद्धतीने स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबीय यांचा सत्कार असेल, असे विविध उपक्रम 15 तारखेपर्यंत आयोजित केले आहेत आणि त्या अनुषंगाने आज पहिला दिवस ही सायकल रॅलीचा आयोजन करून त्या पद्धतीनं साजरा करण्यात येतो.